तर नमस्कार मित्रांनो, मी किसन पिचड गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याकडं एकदम खास पाहुणे येणार आहे ती, तर त्यांना आणण्यासाठी आता मारुती दादांना आम्ही आता राजूरला जाणार आहे. तर चला, आता ते राजूरला आलेत पाहुणे, त्यांना घ्यायलासाठी आता आपण राजूरला चाललो आहे. तर आता पाहुण्यांची भेट झाली. आता पाहुण्यांना घरी घेऊन आता आपण त्यांना चहा पाणी करणार आहे. तर या बघा, आता आपण गावरान जिव्हाळा boting camping ला त्यांना आणलं आहे आणि चहा दिला आहे त्यांना, जरा आराम करून आणि मग आता आपण फिशिंग करणार आहे. तर मग त्यांना जरा दमून आले, त्याच्यामुळं मग जरा आराम होईल. तर या बघा, आराम झाला आहे त्यांचा सरांचा, युवक सरांचा. आणि आता ते फिशिंगची तयारी करतात. म्हणजे आता आपण इथं गावरान जिव्हाळा boting अँड camping च्या खाली आहे नाही का, फिशिंग करणार आहे. तर मग बघू आता फिशिंगला मासे भेटतात का नाही भेटते. आता पाण्यातला मासं आहे, कारण सांगू शकत नाही मासे भेटतात का नाही, पण मग प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. बघू प्रयत्नाला यश येतेत का नाही. तर कारण त्यांनी भरपूरच फिशिंगमधला भरपूर अनुभव आहे युवक सरांना. त्यांचा चॅनलच crazy about fishing and cooking, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही. भरपूरच त्यांनी फिशिंग केलेलं आहे. व्हिडिओ पण त्यांच्या चॅनलला आहे ते. आणि आता चालू आहे त्यांची तयारी, म्हणजे ते फिशिंग रॉड व्यवस्थित करून घ्यायचा. तर चला आता बघूया आता फिशिंग होते का नाही. तर आता बघा, चालू आहे पाण्याच्या कडेला आणि आता फिशिंगसाठी नाही का ते एकदम सज्ज झाले ती. तर हे बघा, त्यांनी एकदा गळ फेकलाय. मग आता त्या पुढं ओढून घ्यायचं काम चालू आहे. मग त्याला मासे लागतात ते बघू लागत आहेत का नाही. एक जरी लागला तरी बरा होईल, कारण
botingचं कोण करतं इकडं?
आहे ना, आपले कष्ट वाया नाही गेले पाहिजेत. एकदम असा जबरदस्त असा फिशिंग चालू आहे युवक सरांचे. त्यांना अनुभव पण खूप आहे.
इकडे लोक येतात का फिशिंगला येतात जाळ टाक इथं?
तो येतात ते जाळे टाकतात ना.
हा, मग कसं काय मग
नाही नाही, आत्ता नाही टाकते,
मग
उन्हाळ्यामध्ये.
प्रॉपर लावू का?
अरे यार, लहान का होईना पण इकडे फिशिंग झाली आहे का.
तर आता फिशिंग झाली, आता आम्ही ना boting करणार आहे मस्तपैकी. आता boting चालू आहे आमची, boting करायचं काम. तर युवक सर आहेत, प्रणव आहे आणि मारुती दादा पण आहे. ती मस्त प्रकारे आता आमची boting चालू आहे. फिशिंग झाली, आता बोटिंगचा आनंद लुटायचं काम चालू आहे युवक सरांचा, मारुती दादाचा आणि प्रणवचा. मित्रांनो, आज नाही का युवक सरांची boting झाली ना आमची, आज आम्ही युवक सरांच्या हातची आज रेसिपी खाण्याचा आनंद घेणार आहे. आणि एकदम गावरान चिकन आज युवक सर बनवणार आहे ती मस्तपैकी एकदम आज गावरान चिकन मस्त खाणारे युवक सरांनी बनवलेली गावरान रेसिपी. चला तर आता boting झाली आता आपली.
मस्तपैकी दोन कोंबडे कापलेत. ऍक्च्युली ते खूप जास्त झालंय. तर सर्वात पहिले ना कोंबडा शिजून घेऊया, कारण की गावरान कोंबडा शिजायला खूप वेळ लागतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दाखवलंय. हा, हे घे. सर्वात आधी ना पातेलं ठेवूया. मस्तपैकी चूल आहे आणि मस्तपैकी पातेलं गरम होऊन देऊया. कांदा ना मस्तपैकी भाजून घेऊया, म्हणजे बिना तेलचा. तो थोडासा असा करपल्यासारखा, करपायचा नाही पण असं थोडासा भाजला गेला ना त्याचा सुगंध खूप मस्त येतो आणि त्यामुळे चव सुद्धा भारी येते कालवणाला.
व्हिडिओ टाकणार आहे नाही का? त्याला हाशमी दे, त्यांचा आवाज हाशमी राहणार.
पण तेवढं फेविक्विक शोधता का?
हा, हे झालं ना तुमचं आता.
इकडे कॅमेरा पकड, असं माईक पकड तिकडे वरती. व्यवस्थित हलवा, फास्ट फास्ट जरा.
आजच्या कुकिंगसाठी आपण माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाला वापरणार आहे. माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाला त्यांचे बरेच मसाले आणि त्यांच्या मसाल्याबद्दल मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलं, तरी परत एकदा सांगतो. माऊली मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं. हे मसाले डंका मशीनवर बनवले जातात आणि चुलीवर भाजले जातात. हे मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात, म्हणजे हे मसाले चुलीवर भाजले जातात आणि डंका मशीनवर बनवले जातात, त्यामुळे ह्या मसाल्यांची इतकी भारी चव येते. तुम्हाला माऊली काळे मसाले मागवायचे असतील तर इथे त्यांचा फोन नंबर आहे आणि त्यांची वेबसाईट सुद्धा आहे. आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांची वेबसाईट आणि फोन नंबर मिळून जाईल. नक्की मागवा मित्रांनो. खरं तर नाही, गावरान कोंबडा शिजलाय नाही शिजला नाही खूप अवघड आहे ऍक्च्युली चेक करणं. एखादं पीसच बघूया काढून. तुम्हाला चटका नाही बसत ना? बघा जरा चेक करून हे तोडून. किसन दादा बघा, त्यांचा हात लोखंडाचा आहे, थॅनॉसचा हात आहे, तुम्ही चटकच बसत नाही.
नाही, अजून टाइम आहे.
आटलंय मे बी, तर हे पाणी वरचं पाणी टाकूया त्याच्यामध्ये.
लय तापलंय आता.
हा.
असं जाऊ का उलटी पलटी करून?
हा, घे पलटी करून. अरे बाहेर नाही हो, याच्यामध्ये पलटी करा.
ते जास्त साईडनं जाळ झाला ना.
काय होतं, पाणी कमी झालं की खाली लागायला सुरुवात होते.
नाही तर मग आता भरपूर होईल.
चेक करा ना पीस झालाय का. हा,
करून नाही, तुम्हीच करा.
मी तुमचे हात कडक म्हटले ना तुम्ही माझे नाही. ए एक मिनिट, अरे इथंच इथंच टाकू. हा, आता ना हे याच्यामध्ये काढून घ्या सगळं, ते सेपरेट काढून घेऊया हे सूप. हो बघा जास्त गरम आहे, चमचा विरघळून जाईल नाही तर. ओके, थोडंसं धुवून घ्या फक्त, म्हणजे घासून. थोडंसं ना सूप टेस्ट करायला देऊया.
सूप जरा टेस्ट करून बघा, मीठ वगैरे काय. तोपर्यंत हे आम्ही जरा
एकदम मस्त झालं बरं का.
मीठ मीठ
एकदम मस्त झालं. नाही, मीठ मापात आहे बरोबर.
नक्की ना?
हा, बरोबर मापात आहे.
कारण की आपण पाणी नाही घालणार आता. हे सूप जे ना हेच वापरणार आहे कालवणामध्ये.
नाही, मस्त झाले.
गडबड नका करू फक्त. बघा हे विरघळ विरघळ आता काय नाही नाही ना?
नाही विरघळणार नाही, थोडं थंड झालंय ना.
बघा सांगा कसं काय.
हो, एक नंबर लागत आहे, एक नंबर.
नक्की.
माझ्याकडून पण नाही, मी पण रेसिपी बनवतोय, पण माझ्यापेक्षा लय चव चव आहे.
हा, खरं बोलताय ना?
हो, खरं बोलतोय, एक नंबर.
<laughs>
तरी अजून मसाले नाही ऍड केले बाकीचे. <laughs> हा.
ना ते सूप तसं व्हायला पाहिजे ऍक्च्युली. ते वाटत ना.
हो,
आणि यामध्ये आलं लसूण पेस्ट सुद्धा आहे, कांदा खोबरं आणि काय,
अद्रक लसूण पेस्ट.
अच्छा हे बघा हे वाटण आहे, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि आलं लसूण सुद्धा आहे याच्यामध्ये, आलं लसूण पेस्ट. थोडंसं पाणी घ्या ना लवकर. बरं झालं हे आणलं आपण, आहे ना? <laughs>
इकडं नाही हा मसाला पण, हा नाही.
हा मसाला मस्तपैकी परतून घेऊया. ती आलं लसूण पेस्ट घ्या ना राहिले. ठीक ठीक. आलं लसूण पेस्ट थोडीशी एक्स्ट्रा घेतली आहे. मसाला करपू नये ना, त्यामुळे थोडंसं पाणी ऍड करूया. करपला ना मसाला तर मग मजा नाही. मसाला म्हणजे वाटण.
काय माणसं मग.
माऊली काळा मसाला
मिक्स करा. करपाय लागले.
यार, इथे काय? ठीक आहे. माऊली गरम मसाला. नका नका, प्लास्टिक नका.
नाही, ती उडत होती ना. हळू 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 त्या लाकडावरती हळू.
थोडंसं पाणी. जसं मी नेहमी सांगत असतो, माऊली मसाले घातल्यानंतर आहे ना, म्हणजे गरम मसाला आणि काळा मसाला, तुम्हाला दुसरं काहीच घालायची गरज पडत नाही. म्हणजे हळद किंवा कांदा लसूण मसाला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये घालायची गरज नाही आहे. ठीक आहे. हे पकडायला काय होतं ते? पुष्टा पुष्टा कुठे ठेवला? मीठ नाही घालणार आहे आपण याच्यामध्ये, कारण की सूपमध्ये ऑलरेडी आपण मीठ घातलं होतं. वाटलंच नंतर तर थोडंसं घालूया. घट्ट झालं घालून पाणी ऍड करूया. कालवण मस्त उकळायला लागले. आता त्यामध्ये भाजलेली बाजरी मस्तपैकी हलवून घ्या, नाही तर काय होतं की ते बाजरीच्या पिठाचे गोळे गोळे बनतात. घट्ट झाले जरा, पण खाणारे पण कमी आहे. 2 कोंबडे 4 लोकांमध्ये कापले आज, मिस कॅल्क्युलेशन झालंय. मारुती दादा म्हटले की लहान लहान पोरं पण असणारे खायला, तर पोरं पण असणारे लहान म्हणजे इतके लहान आहे मला माहित नाही.
ते झोपून पण गेले.
हा हा, ते पण झोपले, ते पण जेवणार नाही, इतका उशीर झालाय. 12 वाजत आले. किती वाजले? थोडंसं मीठ घालावं लागेल.
कोथमीर घालूया, जास्त झाली थोडी, हे घ्या.
ठेव.
झाकून घेऊया आणि उतरून घेऊया. उत्तम सोय, वरती टेंट आहे आणि खाली जेवणाची सोय, डायनिंगची सोय, मस्त टेबल आहे, खुर्च्या आहेत. ह्या साईडला वारा चालू आहे, त्या साईडने जर असतं तर विचारलं असतं तुम्हाला सुगंध कसा येतोय. पण
नाही येतो ना.
चुकीच्या जागी बसले, इथं बसायला.
आमच्या आमच्या असं आता हे तुमचं सुद्धा मग तुमच्या हाताने आम्हाला कॅमेरा पकडता येणार नाही तुमचा ना.
तर खरंच मित्रांनो, मी युवक सरांचे मोबाईलवरतीच व्हिडिओज बघत होतो, पण या यूट्यूब क्षेत्रामुळं मला अक्षरशः आज त्यांची हातची रेसिपी खाण्याचा आनंद मिळाला या यूट्यूब क्षेत्रामुळं. खरंच करावं तितकं कौतुक त्यांचं थोडंच आहे. इतकं खतरनाक अशी रेसिपी झाली ही. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद युवक सर. त्यांच्या हातची रेसिपी एकच नंबर असते. धन्यवाद युवक सर.
तुम्ही टाकता बाजरीचं पीठ याच्यामध्ये टाकता ना?
हो.